अणदूर येथील श्री नीलकंठेश्वर मठात लिंगैक्य प्रभुलिंगेश्वर महास्वामीजी यांची सत्ताविसावी पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमाने उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी हजारो भक्तांनी संजीवनी समाधीचे दर्शन घेतले. मठाधिपती शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमास जयलिंगेश्वर महास्वामीजी, बसवलिंगेश महास्वामीजी, गंगाधर महास्वामीजी, विरंतेश्वर महास्वामीजी, सुत्रेश्वर महास्वामीजी यांची प्रमुख उपस्थिती होती. सोमवारी रात्री मठात विविध शिवभजनाचा जागर करण्यात आले. सकाळी संजीवनी समाधीचे महापूजन तसेच रुद्राभिषेक, विधिवत पूजन करण्यात आले. या सर्व धार्मिक कार्यक्रमाचे वैदिक पौरोहित्य विवेकानंद स्वामी, बसवराज शास्त्री व नरेंद्र स्वामी यांनी केले. यावेळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. अणदूरसह महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील सद्भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री नीलकंठेश्वर सद्भक्त मंडळाच्या सदस्यांसह अणदूर गरीब ग्राम ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. धन्यवाद.